दुर्दैवाची घटना सोलापूरच्या एमआयडीसी भागात घडली आपण रेस्क्यू टीम मध्ये पुरावा होता काय काय नेमका आजमध्ये अतिशय वाईट घटना इथे घडलेली आहे या ठिकाणी मन्सुरी फॅमिली म्हणून आहे उस्मान मन्सुरी त्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी बेडरूमच्या मास्टर बेडरूमच्या बाथरूम मध्ये सगळे जाऊन झोपले होते पण हिरपळून अजून तो घुरमळून ते पाचवी लोकांचा मृत्यू झालेला तर पाचवी बॉडी मी एका ठिकाणीच काढलेले अतिशय मी पासून प्रयत्न करत होतो ते त्यांना वाचवायचं कुठलाही प्रसंग आम्हाला मिळाला नाही वाचवायसाठी अनेक प्रयत्न केले महानगरपालिकेचे लोक जरा निष्काळजीपणा केले लवकर आले नाही तर सुद्धा आम्हाला जे खेद आहे जर ते लवकर आले असेल तर ह्याचा जीव वाचला असता आम्हाला वाटत आहे पोलीस खात्याने भरपूर मदत केलेली आहे नागरिक सुद्धा मदत केलेली आहे परंतु अतिशय वाईट आहे की त्यांना चौकडं चा, झूर असताना त्यांना भाई येत नव्हता यासाठी तिने आपल्या बाथरूम बेडरूमच्या बाथरूम मध्ये जाऊन थोडे लपले होते पण तिथे सुद्धा हरपळून त्यांचा मृत्यू झालेला आहे पाच लोकांची डेथबोर्ड काढलेली आहे मी सकाळी पाच वाजता तीन बोड्या काढले होते आता पाच बोड्या काढले टोटल आठ बोड्या या ठिकाणी इंजुर झाल्यात हे मै्यात झाल्यात आता समोर हे पाच लोक जे होते मनसुरी उस्मान मनसुरी यांनी आपल्या लहान बाळाला घेऊन सुद्धा बसले होते त्या ठिकाणी तो त्यामध्ये मयत झालेला आहे त्यासाठी दुःख फार मोठ्या प्रमाणे घडलेला आहे तो व्यक्ती एवढा चांगला होता सगळ्यांना मदत करणारा व्यक्ती होता त्यांच्या पूर्ण फॅमिलीवर डोंगर कोसळला होता अतिशय वयात सरकारला विनंती करतो की हे जे आग लागली कशाला लागली कसं लागली ह्याची लाग चौकशी करून एक कारवाई व्हावा माझी अशी विनंती आहे महिला दोन महिला आता काढले आता दो, दोन महिला आता काढलेले एक पुरुष दोन पुरुष अजून एक लाहान सकाळी एक तीन पुरुष होते सकाळी केंद्रीय पोलिसांचा देखील सहभाग होता तर महापालिकेचे अग्निशमक थोडं महापालिकेच्या यंत्रणा कमी पडली लवकर आले नाही अजून त्यांच्याकडे काही साहित्य नव्हते त्यासाठी थोडं कमी कमी आम्हाला जाणवलं त्या ठिकाणी त्यांच्यामुळे पण झालं केंद्रीय नाही ते एनटीपीसी लोक आहेत ते एनटीसी एनटीपीसी लोक होते त्यांच्याकडे फक्त फायरच होता दुसरं काय नव्हतं पण मुंबई पुण्यासारखा रेक्सी असा ठिकाण असतात तो साहित्य असतात तो साहित्य आपल्या महानगरपालिकेत नाही सेफ्टी जे साहित्य असतात की जेवढा आग उजल्यानंतर तो जे ह्युमिनिटी असते फार मोठ्या प्रमाणे ते आग जाता येत नाही तसं काय तर कोट असतात त्यांचा तो यंत्रणा असते ऑक्सिजन फार मोठ्या प्रमाणात ते फार कमी पडले या ठिकाणी यासाठी ह्या लोकांचा मृत्यू झाला असं म्हणजे माझा वातावरण कमीत कमी हजार दीड हजार टेम्परेचर वापरते आम्ही जवळ बघितलं जवळजवळ गुदमरून नंतर चटके सुद्धा बसले त्यांना ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा